मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते तुम्ही पण ठीक असाल आणि मी पण ठीक आहे. तर फ्रेंड्स, आजचा टॉपिक आहे गुरुपौर्णिमा. तर आज गुरुपौर्णिमा आहे आणि त्यावर मी थोडंसं तुमच्याशी बोलणार आहे. माझ्या डेली रुटीनप्रमाणे मी आज काय काय केलं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर फ्रेंड्स, दोन दिवस झालं मी तयारी करत होते गुरुपौर्णिमेसाठी, कारण मला अखंड एका दिवसाचं पारायण करायचं होतं. म्हणून मी सर्व सामान वगैरे दोन दिवस झालं मी आणत होते आणि घराची साफसफाई पण करत होते. तर फ्रेंड्स, आज मी पहाटे चार वाजता उठले. चार वाजता उठून आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली, बाहेर उंबरा लेपन केलं हळदीचं, त्याच्यानंतर रांगोळी वगैरे काढली, दिवा लावला आणि तोपर्यंत एक साडेपाच वाजत आल्या होत्या. तर मी जेवण वगैरे बनवलं, कारण माझ्या मिस्टरांना ऑफिसला लवकर जायचं असतं, त्याच्यामुळे मला टिफिन बनवावा लागतो. तर मी साडेपाचला टिफिन वगैरे बनवला. त्यानंतरनं मी स्वामींची मूर्ती घेतली आणि ती चौरंगावरती एका तामानामध्ये ठेवून स्वामींचा अभिषेक केला पंचामृताने. अभिषेक वगैरे करून झाल्यानंतर मी सर्व पूजा वगैरे मांडली आणि पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर ना मी स्वामींना मोठा हार पण आणला होता, पण हार बसतच नव्हता, काय मोठा झाला होता आणि हार लावल्यानंतर ना पूर्ण स्वामींचा चेहरा झाकून जात होता, त्याच्यामुळे मी हार काही लावलाच नाही, फुलंच ठेवली, कारण स्वामींना चाफ्याची फुलं खूप आवडतात. तर मी चाफ्याची फुलं आणि पिवळी शेवंती पण घेऊन आले होते. तर मी पूजा वगैरे सर्व केली. त्याच्यानंतरनं पहिल्यांदा स्वामी स्तवन वाचून घेतलं, त्याच्यानंतर हनुमान चालीसा एकदा म्हणाले. का म्हणायची तर आपण पारायण करताना वाईट शक्ती असतात किंवा आपल्या पितृंचा जो आपल्याला त्रास होत असतो तो होऊ नये पारायण करताना, त्यासाठी हनुमान चालीसा वाचावी. तर मी एकदा वाचली. त्याच्यानंतरनं मी पारायणाचे एकवीस अध्याय क्रमश वाचत गेले आणि पूर्ण अध्याय वाचल्यानंतरनं स्वामींची आरती केली, तारक मंत्र म्हणाले आणि आरती वगैरे झाल्यानंतरनं मी बाहेर पण कापुराने वगैरे पूजा केली. माझं सगळं काम होईपर्यंत साडेनऊ पावणे दहा झाल्या होत्या, कारण अखंड एक दिवसाचं पारायण जर करायचं म्हटलं तर एकवीस अध्याय वाचायला दीड ते दोन तास कंप्लीट जातात आणि ते पूर्ण शांतपणेच वाचावं लागतं. तर माझं पारायण व्यवस्थित झालं फ्रेंड्स. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी भक्तांसाठी आज गुरुपौर्णिमा म्हणजे सण म्हटलं तरी चालेल.
तर आज सगळे स्वामी भक्त जेवढी होईल तेवढी सेवा करतात, कारण स्वामींना तुम्ही काय आणताय किंवा तुम्ही स्वामींचा फोटो कसा सजवताय हे महत्त्वाचं नाही आहे त्यांना. त्यांना महत्त्वाचं हे आहे की तुम्ही त्यांची किती सेवा करता आणि ते किती मनोभावे करता. आणि आज जेवढी मनोभावे सेवा कराल तेवढं फळ तुम्हाला मिळून जाईल फ्रेंड्स. तर माझा मुलगा दहा वाजेपर्यंत उठला. त्याने उठल्यानंतर ही पूजा वगैरे बघितली. तर तो मला म्हणाला की मम्मा, देवबाप्पाचा फोटो इथं का ठेवला आहे? तर मी त्याला काय म्हणाले की आता गुरुपौर्णिमा हे वगैरे त्याला लगेच समजणार नाही, कारण तो तीन वर्षाचा आपण झालेला नाही आहे. तर मी त्याला सांगितलं की आज स्वामींचा बड्डे आहे, आज स्वामींचा वाढदिवस आहे, तर तू पण आंघोळ वगैरे करून हात वगैरे जोडायचे स्वामींना आणि स्वामींचा जप केला तर महाराज तुला खाऊ देणार. असं सांगितल्यानंतर ना त्याने पण तसंच केलं, कारण त्याला खाऊ पाहिजे होता. <laughs> स्वामी समर्थाचा जप करून तो मला म्हणाला की मम्मा आता मला खाऊ कधी देणार देवबाप्पा? तर मी त्याला म्हणाले की बाळा, आपल्याला आता स्वामींच्या मठामध्ये जायचं आहे ना, तर त्यावेळेस आपल्याला खाऊ मिळणार, तिथे आपल्याला स्वामी महाराज खाऊ देणार. तर तो ठीक आहे म्हणाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण जसं मुलांना घडवतो तशीच मुलं घडतात. आता मी प्रत्येक गुरुवारी मठात जाते, काही अडचण असेल तर मी जाऊ शकत नाही, पण माझ्या आधीच मुलगा सारखा म्हणत असतो की आपण स्वामींच्या मठात कधी जायचं. तो आहे तर तीनच वर्षाचा, तीन पण पूर्ण झाले नाही आहेत, पण मी तीन वर्षाचा म्हणते, कारण एक दोन चार महिने राहिलेले आहेत अजून त्याला, दिवाळीमध्ये तीन वर्ष पूर्ण होतील. तर फ्रेंड्स, रिक्षामध्ये वगैरे बसलो, काही सामान जरी आणायला चाललो तरी माझा मुलगा मला म्हणतो की आपण स्वामींच्या मठामध्ये चाललो आहे का? तर सांगायचं तात्पर्य हे की आपण जसं मुलांना घडवतो तशीच मुलं घडतात. तर फ्रेंड्स, आज सर्वांनी स्वामींच्या मठामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये नक्की जाऊन दर्शन घ्या. आणि सर्वात प्रथम आपल्या घरात आई वडिलांचे तुम्ही पाय पूजून दर्शन घ्या, त्यांच्या पाया पडा, त्यांचा आशीर्वाद घ्या आणि मग मंदिरामध्ये जाऊन तुम्ही दर्शन घ्या. आणि फ्रेंड्स, आज महाराजांना जास्त आवडीचा कलर म्हणजे पिवळा आहे, तर तुम्ही पिवळ्या कलरचंच वस्त्र अंगावरती घालू शकता. पिवळ्या कलरचा कोणताही तुमचा ड्रेस असेल, साडी असेल, तुम्ही पिवळा कलरच आज यूज करा, ते त्यांना खूप प्रिय आहे. तर फ्रेंड्स, आज नक्की जाऊन सगळ्यांनी दर्शन करा आणि स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना आहे माझी. तर फ्रेंड्स, आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. विहान, तसं नाही करायचं बाळा. तर फ्रेंड्स, आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.